नमस्कार, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्याची अपार I D कशा प्रकारे तयार करायची आहे तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्याची अपार I D कशा प्रकारे तयार करायची आहे याविषयी माहिती आपण जाणून घेऊया. यासाठी आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे UDISE plus. UDISE UDISE plus type केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीची UDISE plus dot G O V dot in he website दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी उजव्या साईडला आपल्याला तीन आडव्या रेषा दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी log in for all modules यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला स्टुडंट मॉड्यूल या ऑप्शनमध्ये स्टेट आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे आणि गो करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा जो युजर I D आणि पासवर्ड असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. यानंतर लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी करंट अकॅडमिक इयर या ठिकाणी चोवीस पंचवीस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्कूल इन्फॉर्मेशन दिसेल, ते क्लोज करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला अपार मॉड्यूल हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वर आपल्याला वर्ग सिलेक्ट करायचा आहे. तुकडी असेल तर तुकडी सिलेक्ट करायची आहे आणि गो या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्याची नावे या ठिकाणी दिसतील. त्यापैकी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचं ज्या विद्यार्थ्याची अपार आयडी तयार करायची आहे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला जनरेट हे ऑप्शन दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी पालकांचं संमतीपत्र या ठिकाणी आपल्याला दिसेल. यामध्ये पालकाचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. फादर असेल तर फादर, मदर असेल तर मदर. आपण या ठिकाणी जे नाव टाकलं असेल आई किंवा वडिलाचं ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण प्रूफ म्हणून Aadhaar card, PAN card, voter I D, driving licence, passport यापैकी जे काही घेतले असेल त्यावर आपल्याला ती सिलेक्ट करायचं आहे. आता मी या ठिकाणी आधार घेतल्यामुळे आधार कार्ड सिलेक्ट केलेलं आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड या ठिकाणी टाकायचं आहे. टाकल्यानंतर खाली आपल्याला ठिकाण निवडायचं आहे आणि या ठिकाणी तारीख निवडायची आहे. निवडल्यानंतर खाली आपल्याला सबमिट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल, are you sure you want to generate APAAR I D. तर या ठिकाणी आपल्याला कन्फर्म करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अपार आयडी जनरेट झालेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो विद्यार्थ्याची अपार आयडी या ठिकाणी जनरेट झालेली आहे. त्याला आपण बॅक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण स्टेटसमध्ये पाहू शकतो, या ठिकाणी विद्यार्थ्याची I D generate झालेली आहे आणि या ठिकाणी ती I D आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या वर्गातील जेवढे वर्ग असतील त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्याची I D या ठिकाणी आपण जनरेट करू शकतो. अपार I D generate करण्याआधी आपल्याला विद्यार्थ्याचे प्रोफाईल हे कंप्लीट झालेले असले पाहिजे. या ठिकाणी अशा प्रकारे जी पी, ई पी आणि एफ पी हे या ठिकाणी कंप्लीट असायला पाहिजे, तरच आपण विद्यार्थ्याची अपार I D या ठिकाणी तयार करू शकतो. सुरुवातीला आपल्याला विद्यार्थी प्रोफाईल अपडेट करून घ्यायचा आहे आणि आणि विद्यार्थ्याची आधार व्हॅलिडेशन हे कंप्लीट झालेले असे असले पाहिजे. आता या ठिकाणी आधार व्हॅलिडेट कंप्लीटेड झालेले आहे, तरच आपण विद्यार्थ्याची अपार I D या ठिकाणी तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्याची अपार I D या ठिकाणी तयार करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.